Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स जॉमेट्रीचा पार्ट की ज्या लेसनचं नाव आहे Co-ordinate Geometry.
सो आपण जात आहोत क्वेश्चन नंबर नाईन कडे. क्वेश्चन नंबर नाईन काय आहे समजून घ्या. Draw the graphs of the equation given below. तुम्हाला वरती क्वेश्चन दिसतो आहे की तुम्हाला काही इक्वेशन दिली आहे, त्याचे तुम्हाला काय करायचं आहे, ग्राफ प्लॉट करायचं आहे. मग पहिलं इक्वेशन काय दिलंय बघा तुमच्यासमोर. पहिलं इक्वेशन दिलेलं आहे x plus y is equal to two. हे इक्वेशन आपल्याला इथे दिलेलं आहे. मग आता हे इक्वेशन दिल्यानंतर आपल्याला पहिले हे इक्वेशन सॉल्व्ह करावं लागणार आहे, वेगवेगळ्या व्हॅल्यूज द्यावं लाग घ्यावं लागणार आहे, एक टेबल प्लॉट करावा लागणार आहे. मग आता सगळ्यात पहिले टेबल कसं प्लॉट करायचं समजून घ्या जरा. टेबल प्लॉट करण्यासाठी तुम्ही पेन्सिल आणि स्केल यूज करा. अशा पद्धतीने काय करा, एक अशा पद्धतीने टेबल ड्रॉ करून घ्या. टेबल ड्रॉ केल्यानंतर बघा इथे एक्स स्ट्रेट लाईन काढा, एक्स वाय आणि इथे एक्स वायची व्हॅल्यू. कमीत कमी तीन व्हॅल्यूज आपण इथे घ्यायला पाहिजे. तीन व्हॅल्यू, वन टू थ्री. आता एक चौथा झालेला आहे एक्स्ट्रा. हां, मग आता समजा पहिल्या याच्यामध्ये समजा आपण एक्सची व्हॅल्यू काय घेतली, झिरो घेतली, हां वन घेतली, त्यानंतर टू घेतली, हां अजून एक व्हॅल्यू नंतर ठरवूया. सपोज आपण मग आता हे आपल्याला सॉल् सॉल्व करायचं आहे. सॉल्व केल्यानंतर आपल्याला हे आन्सर येणार आहे आणि वायची व्हॅल्यू कळ कळाल्यानंतर एक्स आणि वाय कोऑर्डिनेट्स आपण ग्राफवरती दाखवणार आहे. समजा आपण एक्सची व्हॅल्यू जर झिरो घेतली, suppose x is equal to zero, आपण हे इक्वेशन लिहूया x plus y is equal to two. याच्यामध्ये एक्सच्या ऐवजी आपण झिरो व्हॅल्यू टाकूया. ह्या एक्सच्या ऐवजी आपण झिरो व्हॅल्यू टाकली, zero plus y is equal to two. आता हे इक्वेशन सोडवल्यानंतर काय मिळालं तुम्हाला, y is equal to two. काय मिळालं, y is equal to two. म्हणजे जेव्हा आपण एक्सची व्हॅल्यू झिरो घेणार आहे तेव्हा वायची व्हॅल्यू टू येणार आहे, म्हणजे त्याचा x coordinate zero, y coordinate तुमचा टू येणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपण दुसरं सॉल्व्ह करूया. समजा आपण एक्सची व्हॅल्यू वन घेतली, ही वन व्हॅल्यू कुठे टाकणार आपण, ह्या इक्वेशनमध्ये टाकूया. इक्वेशन काय, x plus y is equal to two. या एक्सच्या ऐवजी ही वन व्हॅल्यू टाकूया. चला, one plus y is equal to two, therefore y is equal to काय, हा इकडे प्लस आहे, वन आहे, बरोबर चिन्हाची इकडे जाताना मायनस वन होणार आहे तुमचा. टू हा मायनस वन, मग टू मधून वन गेला किती उरला तुमचा, वन मिळाला. सो ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू वन घेतली तेव्हा वायची व्हॅल्यू पण किती येणार, वन. म्हणजे त्याचा एक्स कोऑर्डिनेट पण वन आणि वाय कोऑर्डिनेट पण काय येणार तुमचा, वन येणार आहे. त्याच पद्धतीने आपण एक्सची व्हॅल्यू काय घेऊया आता, टू घेऊया. टू घेतल्यानंतर काय होते बघा, परत हे इक्वेशन अशाच्या पद्धतीने लिहून घ्यायचं आणि सॉल्व्ह करायचं. इथे काय करूया, एक्सच्या ऐवजी ही टू टाकूया, two plus y is equal to two, therefore y काय येईल रे तुमचा, हा इकडे प्लस टू इकडे जाताना काय होईल तुमचा, मायनस टू होईल. मग टू मधून टू गेला किती उरला तुमचा, झिरो. म्हणजे जेव्हा तुम्ही प्लस टू घेणार तेव्हा त्याची व्हॅल्यू काय येणार आहे, झिरो येणार आहे. म्हणजे टू आणि झिरो. मग अशा पद्धतीने तुम्ही थ्री पण घेऊ शकता. थ्री घेऊन बघा बरं काय होते. समजा x is equal to three घेतलं तर काय होणार, परत आपण ह्या इक्वेशनमध्ये व्हॅल्यू टाकणार आहोत. देअरफॉर वाय is इथे थ्री टाकलं, three plus y is equal to two, therefore y is equal to काय येईल तुमचा, हा प्लस थ्री इकडे जाताना मायनस थ्री होणार आहे. Therefore y is equal to two मधून थ्री जात नाही, मग थ्री मधून टू मायनस केले, बरोबर आहे.
टू मधून थ्री जातात का? नाही. मग थ्री मधून टू मायनस केले किती उरलं? Minus one. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एक्सची व्हॅल्यू थ्री घेणार तेव्हा वायची व्हॅल्यू काय येणार तुमची? मायनस वन येणार. म्हणजे याचे कॉर्डिनेट्स थ्री आणि मायनस वन अशा पद्धतीने येणार आहे. आता पूर्ण आपला हा चार्ट व्यवस्थित तयार झालेला आहे. आता हे फक्त काय करायचे आपल्याला ग्राफ पेपरवरती प्लॉट करायचे. ग्राफ पेपरवर प्लॉट करायचे म्हणजे आपल्याला सगळं परत एकदा ड्रॉ करावं लागणार आहे सगळ्या पद्धतीने. मग आपण अशा पद्धतीने काय केलं, हा ग्राफ प्लॉट करून घेतलेला आहे. इथे स्केल लिहायला मात्र विसरू नका. स्केलमध्ये काय घेतलं आपण, one centimetre is equal to one unit. X ॲक्सिसवरती आणि वाय ॲक्सिसवरती सेम घेतलेला आहे. मग ही स्केल तुम्ही लिहून घ्या. हां, पेन्सिलने लिहा, पेनाने लिहा, पेपरने आठव पेपरमध्ये आठवणीने लिहा. On X axis, on Y axis one centimetre is equal to one unit एवढं डिस्टन्स घेतलेलं आहे. आणि याला अशा पद्धतीने छानपैकी बॉक्स करा. ठीक आहे, हे स्केल लिहून घेतलं. त्याच्यानंतर हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपण काय केलं, काढून घेतलं. आता आपल्यासमोर हा पेपर आहे, हे सगळे पॉईंट आपल्याला प्लॉट करायचे आहे. सगळ्यात पहिले काय आहे, एक्स जेव्हा झिरो असणार आहे तेव्हा वाय तुमचा टू असणार आहे. एक्स काय पाहिजे झिरो, तेव्हा वाय पाहिजे तुमचा टू. मग साधी गोष्ट आहे, एक्स ज्याचा झिरो असतो तो पॉईंट तुमचा वाय ॲक्सिस वरती येणार आहे. हां, मग पहिला पॉईंट काय येईल तुमचा, एक्स ज्याचा झिरो आहे y is equal to two, म्हणजे हा पहिला पॉईंट तुमचा येणार आहे इथे. हम्म? पहिल्या पॉईंटचे कॉर्डिनेट्स काय आहे तुमचे, तुमचे कॉर्डिनेट्स आहे तुमचे झिरो आणि टू. इथे काय आहे हे झिरो आणि टू, पहिला पॉईंट आपण इथे प्लॉट केलेला आहे. ठीक आहे, तुम्ही त्याला काही नावं पण देऊ शकता. त्यानंतर आपण जाऊया दुसऱ्या पॉईंटकडे. दुसऱ्या पॉईंटमध्ये काय दिसत आहेत, वन वन. ठीक आहे, एक्स पण वन, वाय पण वन. चला वन वन कुठे आहे बघा, हा वन, हा वन, हा वन आणि हा पण वन, म्हणजे तुमचा पॉईंट इथे येणार आहे, इथे इथे येणार. याचे एक्स कॉर्डिनेट पण वन आणि वाय कॉर्डिनेट पण वन काढलेला आहे. त्यानंतर जाऊया तिसऱ्या पॉईंटकडे. तिसऱ्या पॉईंटकडे काय दिसतंय, टू आणि झिरो. मग आता टू आणि झिरो म्हणजे हा एक्स ॲक्सिस वरती असणार आहे, कारण त्याचा वाय कॉर्डिनेट काय आहे तुमचा झिरो आहे. ठीक आहे, टू आणि झिरो. आता पुढचा आहे टू आणि झिरो. मग आता टू आणि झिरो म्हणजे तुमचा पॉईंट इथे असणार आहे, टू आणि झिरो, कारण त्याचा वाय कॉर्डिनेट काय आहे झिरो. आणि पुढचा आहे तुमचा, पुढचा आहे थ्री आणि मायनस वन. पुढचा काय आहे थ्री आणि मायनस वन. मग आता बघा हा थ्री, हा मायनस वन, म्हणजे तुमचा पॉईंट कुठे असणार आहे, इथे असणार आहे, थ्री आणि मायनस वन. सो अशा पद्धतीने ह्या बॉक्समधले हे चारही पॉईंट्स आपण काय केलं, ह्या ग्राफ पेपरवरती प्लॉट केले. आता काय करायचंय आपल्याला, ही लाईन इथे बस जॉईन करायची आहे स्केलच्या साह्याने. हा, म्हणजे आपल्याला त्या इक्वेशनची ही लाईन मिळेल. मग आता तुम्हाला काय दिसतंय, हे तीनही पॉईंट एका सरळ रेषेमध्ये दिसताय. दिसतंय सगळ्यांना?
बघा, तिघं पॉईंट काय आले? एका सरळ रेषेमध्ये इथे आलेले आहे. आल्यानंतर काय करूया? कशाचं इक्वेशन आहे हे? कशाचा प्ला ग्राफ प्लॉट केला? X plus y is equal to टूचा आपण अशा पद्धतीने प्लॉट केला आणि हे पॉईंट असे स्ट्रेट लाईनमध्ये आलेले आहे. म्हणजे लक्षात काय आलं तुमच्या? एक्स जो घेतला तो वाय मिळाला, एक्स वाय एक्स वाय अशा केल्यानंतर हे जे पॉईंट आहे ते काय येत आहेत? ह्या इक्वेशनचे सरळ रेषेमध्ये तुमचे येत आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर नाईन मधला फर्स्ट इक्वेशनचा आपण इथे ग्राफ काढलेला आहे. Let's move to the next one. So बाळांनो, पुढचं इक्वेशन दिलेलं आहे. पुढचं इक्वेशन काय आहे? Three x minus y is equal to zero. हे पुढचं इक्वेशन आपल्याला इथे दिलेलं आहे आणि या इक्वेशनमध्ये काय करायचं आपल्याला? व्हॅल्यूज टाकून तो आपल्याला टेबल तयार करायचा आहे. टेबल कसं तयार करायचं माहिती तुम्हाला शिकवलं मी, टेबल कसं तयार करायचं. हा तुमचा टेबल अशा पद्धतीने तयार होणार आहे. एक्स वाय, हा एक्स, हा वाय आणि इथे एक्स वाय येणार आहे. नंतर वन टू थ्री व्हॅल्यू तुम्ही इथे घ्या. हं? अशा पद्धतीने घ्यायचं आहे. मग आपण घेऊया झिरो घेऊया, वन घेऊया, टू घेऊया, त्याच्यानंतर मायनस वन घेतलं तरी चालणार आहे किंवा थ्री घेऊया, काही पण घ्या तुम्ही. मग आता एक्सची व्हॅल्यू जर ही असेल तर वायची व्हॅल्यू काय असणार आहे आपण फाइंड करूया. मग पहिलं काय करूया? X is equal to zero घेऊया. X is equal to zero घेतल्यानंतर वायची व्हॅल्यू काय येते बघा. इक्वेशन कोणतं लिहायचं? Three x minus y is equal to zero. याच्यामध्ये तुम्हाला एक्सची व्हॅल्यू जर झिरो घेतली म्हणजे या दोघांमध्ये कुठलंच चिन्ह नाही, म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. Three into zero minus y is equal to zero. मग थ्रीने जर झिरोला मल्टिप्लाय केल्यानंतर काय येणार आहे तुमचं? झिरोच येणार आहे. काय येणार आहे तुमचं? झिरो येणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू झिरो घेणार आहोत तेव्हा वायची व्हॅल्यू पण काय येणार आहे तुमची? ऑब्विसली काय येणार आहे तुमची? झिरोच येणार आहे. ओके, सो हा वाय इकडे नेला, y is equal to zero. वायची value काय आली तुमची? झिरो आली. एक्स एक्सची व्हॅल्यू झिरो घेतली, वायची व्हॅल्यू पण काय आली तुमची? झिरो. त्यानंतर आपण दुसऱ्याकडे दुसऱ्या इकडे जाऊया. X is equal to one घेतल्यानंतर काय होतंय बघा. इक्वेशन लिहून घेतलं three x minus y is equal to zero. हां, लिहून घेतल्यानंतर काय केलं? एक्सची व्हॅल्यू वन टाकली. Therefore three into one, याच्यामध्ये कोणतं चिन्ह नाही, multiply, minus y is equal to zero. मग थ्री वन जा three, three minus y is equal to zero. मग आता हा वाय जो आहे तो कधी मायनस नसतो, मग मायनस वाय इकडे जाताना प्लस वाय केला, म्हणजे ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू वन घेतली तेव्हा वायची व्हॅल्यू काय आली मिळा आपल्याला? थ्री मिळाली. Zero plus y is equal to y. हं, लक्षात आलं? एक्सची व्हॅल्यू आपण काय केलं इथे थ्री मायनस, हा मायनस वाय आणि इकडे जाताना प्लस वाय केला, म्हणजे ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू वन घेतली तेव्हा वायची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला? थ्री मिळालेली आहे. वन आणि थ्री. त्यानंतर आपण टू घेऊन बघूया.
इथे खाली घेते मी टूची. X is equal to two. X is equal to two घेतल्यानंतर काय होते बघा, इक्वेशन लिहा परत. Three x minus y is equal to zero. एक्सची value three into two minus y is equal to zero. Three two जा six minus y is equal to zero. त्यानंतर हा वाय आपण काय केला, इकडे नेला, झिरो प्लस वाय सिक्स. मग वायची व्हॅल्यू मिळाली तुम्हाला सिक्स. म्हणजे टू जर घेतलं आपण, टू जर घेतलं तर आपल्याला काय मिळणार इथे? सिक्स मिळणार, टू आणि सिक्स. आता आपण जरा मायनस वन घेऊन पाहू बरं काय होतं. मायनस वन, एक्सची व्हॅल्यू समजा मायनस वन घेतली तर काय होते बघा. मग परत आपलं नेहमीप्रमाणे इक्वेशन लिहून घेतलं, three x minus y is equal to zero. इथं तुम्ही या एक्सच्या ऐवजी मायनस वन टाका, minus y is equal to zero. Three into minus one काय झालं तुमचे? Minus three. मग हा आपण वाय इकडे पाठवला, प्लस झाला, म्हणजे काय आलं तुमचं? वायची व्हॅल्यू काय आली इथे? Minus three. म्हणजे तुम्ही जर मायनस वन घेतलं तर व्हॅल्यू काय येते तुमची? Minus three. ठीक आहे, minus one minus three. So अशा पद्धतीने आपण हे सगळे जे आहे ग्राफ प्लॉट करण्याच्या अगोदर हे सगळे पॉईंट्स आपल्याला अशा पद्धतीने पेपरवरती तुमच्या पहिले सॉल्व्ह करून घ्यावा लागेल, हा टेबल तयार करून घ्यावा लागेल, मगच आपण काय करू शकतो, हा ग्राफ इथे ड्रॉ करू शकतो. आता आपला टेबल रेडी आहे, टेबल रेडी आहेत, मग आपल्याला काय करायचं, फक्त आता ग्राफ ग्राफ जो आहे तो प्लॉट करायचा आहे. चला फटाफट आपण ग्राफ प्लॉट करूया. ऑन स्केल, स्केलवरती लिहिणार आहात on X axis, on Y axis, दोघांवरती काय घेतलं, one centimetre is equal to one unit हे डिस्टन्स आपण इथे घेतलेलं आहे आणि त्याला अशा पद्धतीने बॉक्स करा. स्केल झाली. त्याच्यानंतर आपण इकडे पॉझिटिव्ह नंबर, निगेटिव्ह नंबर, वरती पॉझिटिव्ह खाली निगेटिव्ह लिहून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला ग्राफ काढण्यासाठी आपल्याला काय आहे, हा पेपर आहे, या पेपरच्या साहाय्याने आपण ग्राफ काढायचा आहे. पहिलं काय आहे आपला झिरो झिरो, पहिला काय आहे तुमचा point zero zero. Zero zero आहे म्हणजे तुमचा पॉईंट कुठे येणार आहे रे, इथे येणार आहे. पहिला पॉईंट तुमचा झिरो झिरो इथे येणार, याचे कॉर्डिनेट्स पण इथे लिहून घेतले. ठीक आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट काय आहे बघा, दुसरा पॉईंट आहे वन आणि थ्री. काय आहे, वन आणि थ्री. चला दुसरा पॉईंट काढूया. एक्स ॲक्सिस वरती वन, वाय ॲक्सिस वरती थ्री, म्हणजे तुमचा पॉईंट कुठे येणार आहे तुमचा वन आणि थ्री. हा वन आणि काय हा झाला थ्री. याचे कॉर्डिनेट्स लिहूया, X coordinate one, Y coordinate three. त्यानंतर जाऊया दुसऱ्या तिसऱ्या पॉईंटकडे. तिसऱ्या पॉईंटकडे बघा, हा झाला, हा पण झाला शो शो करून टू आणि सिक्स. एक्स कॉर्डिनेट टू दाखवा, टू बघा हा टू आणि वाय कॉर्डिनेट सिक्स दाखवा, या सिक्स बरोबर या सरळ रेषेमध्ये सिक्स, टू आणि सिक्स. हे बघा हा टू, हा सिक्स, टू आणि सिक्स. त्यानंतर शेवटचा पॉईंट बघूया. शेवटच्या पॉईंटमध्ये बघा मायनस वन आणि मायनस थ्री. ठीक आहे, मायनस वन आणि मायनस थ्री. मग आता मायनस वन कुठे गेला रे, हा मायनस वन, आणि मायनस थ्री कुठे गेला रे, मायनस थ्री म्हणजे इथे तुमचा खाली येणार आहे, हा मायनस वन आणि मायनस थ्री.
मायनस वन आणि मायनस थ्री. आणि आता हे काय करायचे, जस्ट पॉईंट आपल्याला जॉईन करायचे, ते एका सरळ रेषेमध्ये आले पाहिजे. ठीक आहे, बघा बरोबर हे काय येत आहेत, एका स्ट्रेट लाईनमध्ये हे सगळे पॉईंट येत आहेत. हे सगळे पॉईंट मी अशा पद्धतीने जोडले आणि मिळालं मला इक्वेशन. कशाचं हे इक्वेशन मिळालेलं आहे, कशाचं मिळालं मला हे equation, three x minus y is equal to zero. ह्या इक्वेशनचं ह्या ग्रा इक्वेशनचा काय केला मी अशा पद्धतीने ग्राफ काढला. हे पॉईंट घेतले कशावरती, पहिले मी ह्या पेपरवरती हे पॉईंट घेतले, असा टेबल तयार केला. टेबल तयार केल्यानंतर ह्या सगळ्या व्हॅल्यूज पुट केल्या. एक्सची व्हॅल्यू झिरो घेतली, मग वन घेतली, टू घेतली, मायनस वन घेतली, मग तेव्हा वायच्या व्हॅल्यूज ह्या मिळाल्या. हे इक्वेशन सॉल्व्ह करून त्या टेबल तयार केल्यानंतर मी हे सगळे इथे काय केलं, प्लॉट केलं. प्लॉट केल्यानंतर मला हे तीनही चारही पॉईंट काय केले, एका सरळ रेषेमध्ये इथे मिळालेले आहे. Two x plus y is equal to one दिलेला आहे. मग आता हे इक्वेशन सॉल्व्ह करून आपल्याला काय करायचं, टेबल तयार करायचा नेहमीप्रमाणे. अशा पद्धतीने आपण टेबल तयार करून घेऊया. स्केलच्या साहाय्याने मस्त तयार करा. एक्स वाय एक्स वाय, दहावीच्या बोर्डाच्या पेपरला पण आहे बरं का, हे लक्षात घ्या. मग आता आपण समजा झिरो घेऊन बघूया, वन बघूया, टू आणि अजून एखादी मायनसची व्हॅल्यू घेऊ घेऊया, समजा मायनस वन घेऊया. आता फक्त फटाफट काय करूया, ह्या व्हॅल्यू या इक्वेशनमध्ये पुट करूया. पहिलं काय घेतलं आपण, x is equal to zero. X is equal to zero घेतल्यानंतर ह्या इक्वेशनमध्ये पुट करा, two x plus y is equal to one. मग आता याच्यामध्ये जर या दोघांमध्ये चिन्ह कोणतंच नाही म्हणजे मल्टिप्लायचं झिरो टाकले, किती आलं बघा, two into zero zero, zero plus y is equal to one. Therefore y, जेव्हा आपण एक्सची व्हॅल्यू झिरो घेतली तेव्हा वायची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला, वन मिळाली. इथे लिहा मग झिरो आणि वन. ओके, त्यानंतर आपण जाऊया दुसरं, एक्सची व्हॅल्यू समजा वन घेतली तर काय होतंय बघा, परत ते इक्वेशन लिहून घ्यायचं फटाफट, two x plus y is equal to one. इथे फक्त एक्सच्या ऐवजी वन व्हॅल्यू टाका, टू इंटू वन, कारण दोघांमध्ये चिन्ह कोणतंच नाही म्हणजे मल्टिप्लायचं चिन्ह आहे. Y is equal to one, मग टू वन जा two plus y is equal to one. मग वाय is equal to काय होणार आहे, हा प्लस टू आहे, इकडे जाताना काय होणार तुमचा मायनस टू होणार आहे. So y is equal to काय मिळणार आहे तुम्हाला, वनमधून टू जात नाही म्हणून टूमधून वन गेला, मायनस वन. काय मिळाली तुम्हाला value, y is equal to minus one. म्हणजे एक्सची व्हॅल्यू जर तुम्ही प्लस वन घेतली तर वायची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला, मायनस वन, मायनस वन मिळाली. दुसरा पण आपल्याला कॉर्डिनेट मिळाला वन आणि मायनस वन. ओके, पुढचं आता समजा x is equal to two घेतलं तर काय होतंय बघा, परत तेच इक्वेशन आपल्याला लिहून घ्या, two x plus y is equal to one. आणि याच्यामध्ये आता आता इथे काय करणार आपण, फक्त टू व्हॅल्यू टाकणार, एक्सच्या ऐवजी टू. सोपं आहे खूप. टू टू जा four, four plus y is equal to one. आता आपण काय करणार, इक्वेशन कसं सॉल्व्ह करायचं माहिती ना, हा प्लस फोर इकडे जाताना मायनस फोर, मग वनमधून फोर जातो का रे, नाही, मग आपण फोरमधून वन मायनस करूया, किती आला थ्री, पण चिन्ह मात्र आपण मोठ्या संख्येचं देतो, मोठी संख्या मायनस फोर, तिचं चिन्ह मायनस, म्हणून y is equal to minus three. Y is equal to काय आला तुमचा मायनस थ्री, म्हणजे टू आणि मायनस थ्री आलेला आहे, टू आणि मायनस थ्री. आता राहिलं आपलं शेवटचं, शेवटच्या टप्प्याकडे आलेलो आहोत आपण. शेवटचा आपण घेऊया इथे एक्स is equal to समजा मायनस वन घेतलं तर काय होतंय बघा. इक्वेशन परत लिहून घेतलं मी फटाफट. लिहून घेतल्यानंतर काय केलं, इथे फक्त या एक्सच्या ऐवजी मायनस वन ही व्हॅल्यू टाकली. ओके, मायनस वन ही व्हॅल्यू टाकल्यानंतर प्लस वाय काय वाय लिहिला आणि is equal to one. Two mine two into minus one minus two झाले, plus y is equal to one. Therefore y is equal to काय होतील रे तुमचं, हा मायनस टू इकडे जाताना प्लस टू होणार, y is equal to three. म्हणजे जेव्हा मी एक्सची व्हॅल्यू मायनस वन घेतली तेव्हा मला वायची व्हॅल्यू प्लस थ्री मिळाली, मायनस वन आणि थ्री. सो अशा पद्धतीने हा टेबल आपला रेडी आहे. आता ह्या टेबलच्या साहाय्याने आपल्याला फक्त काय करायचं आहे, जस्ट ग्राफ प्लॉट करायचा आहे नेहमीप्रमाणे. मग ग्राफ नेहमीप्रमाणे स्केल लिहून घ्यायची तुमची. इथे स्केल लिहिलेली आहे on x axis y axis one centimetre is equal to one unit. इकडे positive point, negative point, positive, negative हे सगळं दाखवून घ्यायचं, हे परत परत सांगण्याची गरज नाही. मग आता आपल्याला फक्त ते पॉईंट प्लॉट करायचं आहे. पहिला पॉईंट काय आहे बघा, झिरो आणि वन. काय आहे, झिरो आणि वन. चला झिरो आणि वन दाखवूया. हा तुमचा झिरो आहे एक्स ॲक्सिस आणि तुमचा वाय ॲक्सिस काय आहे तुमचा वन आहे. झिरो आणि वन म्हणजे झिरो वन असेल तर तुमचा पॉईंट हा वाय ॲक्सिसवरती येणार आहे, म्हणजे इथे येणार आहे तुमचा पॉईंट झिरो आणि वन. ठीक आहे, पहिला पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या पॉईंटकडे जाऊया, वन आणि मायनस वन. वन आणि मायनस वन बघा, एक्स ॲक्सिसवरती वन आणि वाय ॲक्सिसवरती मायनस वन, म्हणजे तुमचा पॉईंट इथे येणार आहे. सिम्पल आहे हे दाखवणं. ओके, हा पण मिळाला. त्याच्यानंतर जाऊया पुढच्या पॉईंटकडे. पुढचा पॉईंट काय आहे, टू आणि मायनस थ्री. टू आणि मायनस थ्री. टू बघा कुठे, हा टू आणि मायनस थ्री पाहिजे बरं का आपल्याला. मायनस थ्री म्हणजे इथे वाय ॲक्सिसवरती मायनस थ्री, या सरळ रेषेमध्ये या इथे मिळाला टू आणि मायनस थ्री. ओके, तीन पॉईंट तर मिळाले. आता जाऊया चौथ्या पॉईंटकडे, मायनस वन आणि थ्री. मायनस वन आणि थ्री बघा, मायनस वन एक्स ॲक्सिसवरती मायनस वन पाहिजे म्हणजे हा, आणि वाय ॲक्सिसवरती काय पाहिजे थ्री, म्हणजे तो वरती जाणार तुमचा मायनस वन आणि थ्री. ठीक आहे, मायनस वन आणि थ्री. आता हे जोडायचे, झालं आपला आन्सर. जॉईन करा, सरळ रेषेत येणार बघा, येत आहे तिघही पॉईंट एका स्ट्रेट लाईनमध्ये येत आहे. झालं आपलं इक्वेशन. कुठल्या याला याचा ग्राफ काढलाय आपण, two x plus y is equal to one. इथे लिहून टाका मग, two x plus y is equal to वनचा आपण इथे ग्राफ काढलाय. दिसतंय तुम्हाला ग्राफ किती छान आलेला आहे आपला. हं? अशा पद्धतीने हे ग्राफ तुम्ही काढायचे आहे. सो आपला practice set seven point two इथे झालेला आहे. लवकरच भेटणार आहोत आपल्या प्रॉब्लेम सेट सेवनसह. आता मी थांबते. Bye everyone.